कणकवली तालुक्यातील कळसुली पुनर्वसन क्षेत्रातील हुंबरणेवाडीत श्री महापुरुष देवस्थानचा एकदिवसीय वार्षिक हरिनाम सप्ताह शुक्रवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी विधिवत घटस्थापना, आरती, तीर्थप्रसाद, स्थानिक महिला मंडळाचा लेझीम खेळ, स्थानिकांची भजने, पंचक्रोशीतील भजन मंडळांची सुस्वर भजने, दिंडी आदी कार्यक्रमात भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यावेळी भाविक भक्तांनी टाळ मृदुंगाच्या साथीने विठुनामाचा जयघोष करीत वातावरणात वातावरण मंत्रमुग्ध केले. शनिवारी सकाळी घट विसर्जन करून दुपारी महाप्रसादाने हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली.
जय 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 पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग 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 हरी. पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. हे पांडुरंग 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 हरी. पांडुरंग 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 हरी. पांडुरंग हरी. आ आ आ री. देखिला पंढरी.
वर्षीप्रमाणे आमचा या हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजित केला जातो. हा हरिनाम सप्ताह म्हणजेच एक जागृत देवस्थान आहे आणि या ठिकाणी असंख्य भाविकांच्या साक्षीने हा सप्ताह या ठिकाणी पार पडत असतो. या सप्ताहाच्या निमित्ताने सकाळी आमची या ठिकाणी घटस्थापना होते आणि घटस्थापना झाल्यानंतर या ठिकाणी वाडीतील ग्रामस्थ मंडळ या भजनं करतात. त्याच्यानंतर दुपारी हरि कीर्तन असतं. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेत आमचे परेश शिर्के आहेत, ते सुद्धा या ठिकाणी मुंबईहून येऊन खास कीर्तन करतात. त्याच्यानंतर त्या हरिपाठ असतो आणि त्यानंतर रात्री भज रात्री भजनांचा कार्यक्रम असतो. असा कार्यक्रम दिवसभराचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी घटविसर्जनाचा कार्यक्रम असतो. त्यात पूर्वी नवस फेडणे, नवस करणे यासाठी आमच्या माहेरवासिनी असतील किंवा गा- इथले स्थानिक असतील, सगळी लोक या ठिकाणी येत असतात आणि या महापुरुषाच्या चरणी लीन होतात आणि आपली काही मागणी आहे ती त्याच्याकडे मागत असतात. आणि यात अ, असं हे आमचं जागृत देवस्थान आज संपूर्ण अ, अ, पंचक्रोशीमध्ये अ, गाज म्हणजे नावाजलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणास एवढंच सांगू शक इच्छितो की आपण सर्वजणांनी या ठिकाणी यावं, अवश्य या ठिकाणी देवस्थानाला आमच्या भेट द्या आणि आपला अनुभव घ्या. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.